माझी ना तुमच्यासारखे बॉडीच व्हायना राव. रोज येतो जिमला मी तिथं.
ए त्याला जिम मारावं लागते जिम.
हा का?
मग
अय अरे इथं वाशू राहिला रे काय तरी.
अरे वडे दिसू राहिले मला.
हा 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 वास तर लय भारी राहिलाय.
ए वडे खाऊ भजे खाऊ.
भजे
हा, काही काही पण चालन चारा कोणतरी.
ए चला चला चला,
काही चालन पोटाला आधार, तुम्ही चला.
चला चला.
खिशात काही नाही पाहू चला.
चला पटकन.
हा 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 वास तर लय भारी आहे.
हा काय वास आला हा.
आहा आयला वडे आता काढले वाटतं, गरमा गरम आहे वाटतं.
दिसत नाही का? एकदम गरम आहे.
ऐ चार ना वडे.
वडे खायचे.
हा.
मी काय म्हणतो तो, समजा एखादं ग्राहक तुमच्याकडे आलं आणि त्यांनी वडे खाल्ले, त्याच्याकडे पैसे नसले तुम्ही त्याला जाऊन देत असाल ना?
का बावळ बिवळ झाला काय तू?
हो नाही नाही तसं नाही. म्हणजे समजा एखादं लय गरीब, एखादा दिनदुबळा, हा एखादा आपला लय असा भोळा, आणि याच्यासारखा एखादा पांगळा, हा पांगळा, त्यांचे वडे बिडे खाल्ले, तुम्ही एवढ्या मोठ्या मानाचे तुम्ही जाऊन देत असाल ना?
हो, असं असल्यावर मग मी सोडून देतो. पण मागच्या खोलीत बांधलेला तो रॉटविलर खुंखार कुत्र मी त्या गिरायकावर सोडून देतो.
रॉटवेलर कुत्रा म्हणे. बाबू बाबू
ए चला, ए ए चला भाऊ इथून चला, ए चला
अरे बाबू
अय थांब, हात नको घाल त्याच्यात, होय तिकडं.
नाही यार चला चला
चला.
अरे पुढं पाय, पुढं, इकडं नको भाऊ, पुढं पुढं जाय.
यार चल. पैसे नाही पाणी नाही जवळ, वड्याचं काहीतरी करावं लागेल. काय खरं नाही.
काय राव, वड्यावाल्यानं वडे नाही दिले रे.
आणि राव आयला उसाच्या इतक्या दिवसात आला आपल्याकडं, खिशात दमडी नाही राव.
आता
कसा पाहुणचार करायचा याचा?
हा ना राव.
आता इतक्या दिवस मला इथं राहायचंय, आत्ताच असं झालं कसं होईना आता माझं पुढं.
होय थांबा, तुम्हाला वडे खायचे ना? वड्याची व्यवस्था झाली. त्या बा मास्तर, त्या बाय
हं? हं?
मास्तर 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 मास्तर
का हो? काय झालं?
मास्तर थोडं पुढे, अजून थोडं पुढे, इकडे बघा मास्तर थोडं थोडं थोडं. अरे बाप मास्तर तुम्ही इकडून डायरेक्ट आमदार दिसता राव.
काय बोलता राव, का चेष्टा करता का?
जास्त कसं करा मास्तर तुमची ढोढ तुमच्या कानावर लिहिलंय, तुम्ही लय मोठे नेते होणार. खोटं वाटतं तुम्हाला? तुम्हाला खोटं वाटतं? वाचरे मास्तरचं कान.
काय
काय झालं?
अहो मास्तर, तुम्ही सरपंच होणार.
अहो मास्तर, तुम्ही डायरेक्ट आमदार होणार.
सरपंच होणार, आमदार होणार, खासदार होणार.
आणि मग नंतर आहे ना डायरेक्ट खासदार.
काय बोलता राव तुम्ही?
अहो खरंच.
मी ऐकलं होतं भविष्य हातावर लिहिलेलं असतं आणि कोणी कोणी माथा पण वाचतात, पण कानामध्ये शाळेला पहिल्यांदाच ऐकलंय.
अहो मास्टर, तुम्हाला कानकोनम बाबा माहिती आहेत का?
नाही भो.
अहो कानकोनम बाबाचे आमचे शिष्य आहे ते.
काम कोणम बाबा की जय,
जय
जय
काम कोणम बाबा की जय.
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 मास्तर, तुम्हाला कधी स्वप्न पडलेत का तुम्ही ना असे मोठे नेते झाले म्हणून?
एकदा वार्षिक परीक्षाचा निकाल लागल्याच्या आधी मला रात्री एकदा स्वप्न पडलं होतं की मी लई मोठा नेता झालो.
अहो मास्तर बरोबर आहे ना राव, मग स्वप्नात पण तुम्हाला दृष्टांत पाडताय म्हणजे तुम्ही खरोखर नेते होणार.
होणार होणार.
शंभर टक्के.
अहो मास्टर, तुम्ही इलेक्शनचा फॉर्म भरून टाका.
अरे हमारा नेता कैसा हो,
मास्तर जैसा हो,
मास्तर के जैसा हो,
अरे हमारा नेता कैसा हो,
मास्तर सर जैसा हो,
मास्तर के जैसा हो,
अरे हमारा नेता कैसा हो,
मास्तर के जैसा हो,
मास्तर के जैसा हो,
अरे हमारा नेता कैसा हो,
मास्तर के जैसा हो.
मास्तर के जैसा हो,
आईला कधी कधी मला पण वाटतं बरं का, का आपण नुसतं ना ते काळ्या फळ्यावर पांढरं करायला नाही जन्मलो, तर पांढरी टोपी घालून समाजसेवा पण करायला जन्मलेलो आहे.
हमारा नेता कैसा हो.
वाड्याचं बोल, वाड्याचं.
मास्तर के जैसा हो.
हा वड्याच वड्याच. हा, मी काय म्हणतो मास्तर, तुम्हाला असा खमंग असा सुवास येतो का एकदम?
हा, त्याचं काय आहे, माग मला ना सर्दी झाली होती म्हणून मला ना वासच येत नाही.
असं कडे असं का मास्तर, इथं वडे भजे चालू आहे गरम गरम, इथं वाशीवर राहिला आम्हाला मोकार भुका लागल्यात.
अहो मास्तर, याचा अर्थ आहे ना तुमच्या कार्यकर्त्यांना भुका लागल्या.
कार्यकर्त्यांना भुका लागल्या.
हा
अहो मग चला ना तुम्हाला भजे.
अरे हमारा नेता कैसा हो,
मास्तर
अरे हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो.
मास्तर के जैसा हो, मास्तर के जैसा हो,
के जैसा हो,
चार पाचशे टाक त्याला आता.
टाकू ना.
हमारा नेता कैसा हो, मास्तर के जैसा हो, हमारा नेता कैसा हो.
अरे मास्तर के जैसा हो, मास्तर के जैसा हो.
हे बघ, यांना एक एक भजे आणि एक एक वडे देऊन टाक.
बरं ते तर देतो, पण मास्तर तुम्ही जरा आज नेते दिसू राहिले भाऊ.
तुला पण नेत्यासारखं दिसतो का मी?
हो.
होईन होईन होईन.
ए अरे नेते नाही, भावी सरपंच म्हण, भावी सरपंच.
अरे सरपंच कसले, डायरेक्ट आमदार.
अरे आमदार नाही, खासदार, भावी खासदार.
अरे हमारा नेता कैसा हो, मारो कैसा हो.
त्या आईला लावलं यांनी मास्तरला चुना.
पोट भरून जेवा.
हा
अहो तुम्ही या गोष्टीचा विचारच करू नका. आम्ही म्हणजे तुमचे कार्यकर्ते. अहो पूर्ण बिन लाज आहेत. अहो पोट भरून झालं तरी खिशात भरून नेऊ.
गपगमान खाना,
मास्तर मास्तर म्हणतो नेते, तुम्ही पण घ्या ना आमच्या बरोबर वडी.
नाही नाही, तुमच्या बोलण्यानेच मा पोट भरलंय. <laughs> तुम्ही खा.
अहो अहो मास्तर, तुम्ही नेते झाले म्हणून समजा आता.
फक्त आहे ना तेवढं रातच्याला मटणाची पार्टी होऊ द्या ना.
मग तुम्ही शंभर टक्के निवडून येणार.
हा शंभर टक्के.
अहो देऊ ना मटणाचं काय, चांगली मटणाची पार्टी करू.
अहो मा
नेत्यांसाठी काय, नेते म्हणले तुम्ही म्हणजे आम्ही देऊच की.
अहो मास्तर नेते झाले म्हणजे नेते खोऱ्याने पैसे काढा.
अहो मास्तर, एकदा नेते झाले म्हणजे पैशाला काही कमी आहे का?
मास्टर की सॉरी सॉरी नेते की
जय जय
जय जय
खासदार की पंतप्रधान की.
जय
जय.
ते खोऱ्यानी पैसा, एवढा पैसा असतो का नेतेगिरीत?
मास्तर असतो बरं का मास्तर, फक्त आहे ना ते ED आणि सीबीआय ची चौकशी चालू आहे बरं का, तिची थोडी काळजी घ्या.
हा
नाही नाही, आपण तसलं काही करीतच नाही, तसं काही करीत नाही आपण. आपण निव्वळ समाजसेवा करायची.
हा मग भारी. हा
अरे हमारा नेता कैसा हो,
मास्टर के जैसा हो,
हमारा नेता कैसा हो,
अरे मास्तर के जैसा हो,
मास्टर के जैसा हो,
अरे हमारा नेता कैसा हो,
अरे
मास्टर के जैसा.
मास्तर के जैसा हो.
मास्तर याच शब्दावर होऊन जाऊ दे एक एक वडा अजून.
हा
ए अजून एक एक वडे घेऊन ये.
ए हमारा नेता कैसा हो.
मास्टर के जैसा हो.
आईचा फोन आहे. हॅलो, हा काय ED घरी आली? हा ईडीच आली का आपल्या घरी? बरं बरं. अरे ती ED आमच्या घरी आली.
अहो मास्तर, ऑनलाईन जमाना आहे, बातमी लगेच पसरती अशी आहे का नाही?
अरे पण इतक्या लवकर कस कसं समजलं ईडीला?
बरोबर आहे.
अहो समजत, बातमी लगेच पसरती म्हटलं ना मी.
ऑनलाईन आहे ना, ऑनलाईन.
हा
अहो पण मी तसलं काही केलं पण नाही हो. एकदा फक्त त्या दुकानदाराकडून मला दहा रुपये जास्त आले होते, मी त्याला देणार होतो पण विसरलो हो.
मग हेच तर चुकलं ना मास्तर तुमचं. तुम्ही इथे दहा रुपये त्याला द्यायलाच पाहिजे होते तवाच.
हा खरंय, ही लय मोठी चूक झाली तुमची.
मास्तर, ते ED आणि सीबीआय लय डेंजर.
अहो मास्टर, तुम्ही ते दहा रुपये द्यायला पाहिजे होते राव.
द्यायला पाहिजे होती, द्यायला पाहिजे होती.
अहो मी देणार होतो पण विसरून गेलो.
द्यायचे ना मग.
इथंच तर तुम्ही चुकले मास्तर, इथंच चुकले तुम्ही.
हा.
ED लय खतरनाक आहे.
अरे देवा वाचव रे मला आता.
चला ये, चला ये.
अ मास्तर, हे पैसे तीनशे एकाहत्तर रुपये झाले अख्खे.
हा देतो देतो.
मास्तर तेवढे तरी तीनशे एकाहत्तर रुपये देऊन टाका.
नाही नाही आता मी पूर्ण देणार आहे आणि याच्यावरच फोन पे करून टाकतो.
करा करा तेवढं करा, एखादा रुपये पण ठेवू नका कोणाचा.
नाही नाही बाबा,
मास्तर पूर्ण मारा बर का.
नेता होय हा, नेता होय हा, काय गरज आहे तुला नेत गिरकायची? हा
किती वेळचा विणतोस रे बाहेर?
ED कुठे आहे ती?
ती विडी कवाची येऊन बसली तिथं.
अगं तुला का ती येडी दिसती का?
तुला काय लय शहाणी दिसते का?
अगं ती येडी आहे पण ED नाही.
ई, काय बाई, काय कपडे घातले ते.